महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ या शासनमान्य संघटनेच्या ठाणे जिल्हा शाखेची बैठक आप्पासाहेब शिंदे यांच्या कल्याण पश्चिमेच्या सभागृहात संपन्न झाली. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, निजामपूर, उल्हासनगर, नवी मुंबई या महानगरपालिका तसेच सर्व तालुक्यांमधील बहुसंख्य शिक्षकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. याप्रसंगी राज्याचे अध्यक्ष शरदचंद्र धारूरकर, राज्याचे पदाधिकारी मिलिंद क्षीरसागर, राजेंद्र पितळिया यांची विशेष उपस्थिती होती. शालेय क्रीडा स्पर्धेत तसेच एकविध संघटनांच्या जिल्हा, विभाग व राज्य स्पर्धेत सहभागी झालेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक दहावी व बारावीच्या खेळाडूंना महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीने सवलतीचे अतिरिक्त गुण मिळतात. त्यासाठी क्रीडा शिक्षकांनी प्रत्येक खेळाडूंचा ऑनलाईन अर्ज भरण्याचा घाट क्रीडा विभागाने घातला आहे. क्रीडा शिक्षकांना ऑनलाईन अर्ज भरताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. महाराष्ट्रातील सर्व क्रीडा शिक्षकांच्या समस्या लक्षात घेऊन महासंघाचे राज्य अध्यक्ष शरदचंद्र धारूरकर व इतर पदाधिकारी यांनी आयुक्त, क्रीडा व युवक सेवा संचालनालय तसेच अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ यांना भेटून त्रुटी दूर करण्याचे निवेदन दिले. या सर्व त्रुटी दूर करण्यात महासंघाला यश मिळाले. ऑनलाईन अर्ज भरताना दोन वेळा शुल्क भरणा करण्याबद्दलची दुरुस्ती करण्याविषयी पुढील वर्षी माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळांकडून बदल होतील असे मंडळाने खात्रीलायक आश्वासन दिले आहे. ही माहिती शरदचंद्र धारूरकर यांनी उपस्थित क्रीडा शिक्षकांना दिली. राज्य संघटनेच्या संलग्नतेखाली ठाणे जिल्ह्याची कार्यकारिणी निवडताना शरदचंद्र धारूरकर यांनी सांगितले की ठाणे जिल्हा हा एकमेव जिल्हा आहे की जेथे सहा महानगरपालिका व आठ तालुके आहेत. त्यामुळे ठाणे जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचा विस्तार करण्यासाठी प्रत्येक महानगरपालिकेतील व तालुक्यामधील क्रीडा शिक्षकांना जिल्हा संघटनेत प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे. या अनुषंगाने ठाणे जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे अध्यक्ष प्रमोद वाघमोडे, ठाणे महानगरपालिका, कार्याध्यक्ष ऐश्वर्या मदाने, कल्याण ग्रामीण, उपाध्यक्ष विशाखा आर्डेकर, ठाणे महानगरपालिका, अनंत उतेकर, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, महेश बडेकर, उल्हासनगर महानगरपालिका, जयराम गोंधळी, मुरबाड तालुका, कोषाध्यक्ष दौलत चव्हाण, शहापूर तालुका, सचिव गणेश मोरे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, कार्यालयीन सचिव राजेंद्र पवार, ठाणे महानगरपालिका, संघटक पांडुरंग ठोंबरे, ठाणे महानगरपालिका, महिला आघाडी आयशा वाडेकर, ठाणे महानगरपालिका, रोहिणी डोंबे, ठाणे महानगरपालिका, वृषाली मत्रे, ठाणे ग्रामीण, सिद्धी साळवी, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, सदस्य सावित्री मोहिते, ठाणे महानगरपालिका या सर्व पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. ठाणे जिल्हा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे मध्यवर्ती कार्यालय ठाणे शहरात असेल असे शरदचंद्र धारूरकर यांनी घोषित केले. या सभेला महिला क्रीडा शिक्षकांचा सहभाग लक्षणीय होता.
ठाणे जिल्हा स्तरावर महासंघाचे केवळ महिलांसाठी एक स्वतंत्र युनिट निर्माण करण्याचा सर्व उपस्थित महिलांनी निर्धार केला.
मी शरदचंद्र धारूरकर, महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचा अध्यक्ष आहे. आज बऱ्याच दिवसानंतर ठाणे जिल्ह्याची एक बैठक घेतलेली होती. सहाही महानगरपालिका आणि आठ तालुक्यातले क्रीडा शिक्षक आज या ठिकाणी उपस्थित होते. जवळजवळ एकशे दहा क्रीडा शिक्षकांची संख्या होती आणि आज साधारणतः शारीरिक शिक्षण विषयाची सद्यस्थिती जी आहे या संदर्भामध्ये चर्चा झाली. ही जी चर्चा आहे की फ्युचरमध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये या शिक्षकाचं स्थान काय असणार आहे, अभ्यासक्रमाच्या बाबतीमध्ये शासनाची भूमिका आणि आपली भूमिका याचं कोऑर्डिनेशन कसं राहील आणि शारीरिक शिक्षण या विषयाचं स्टेटस, शारीरिक शिक्षण हा विषय आणि हा विषय शिक्षक या दोघांचं स्टेटस वाढण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला कसं संघटित होता येईल, हे संघटित होण्यासाठी म्हणून आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी मिटिंग झालेली आहे. आणि या मिटिंगमध्ये ठाणे जिल्हा महानगरपालिका, ग्रामीण भाग आणि ठाणे जिल्ह्याची निवडणूक होऊन त्या ठिकाणी काही पदाधिकारी निवडले गेलेले आहेत. काय म्हणतात, आज क्रीडा शिक्षक जवळजवळ शंभर ते एकशे दहा क्रीडा शिक्षक उपस्थित होते. आज त्यांचा मुख्य प्रश्न जो होता ग्रेस गुणाच्या संदर्भामध्ये, ग्रेस गुणामध्ये आपल्या सरकारच्या माध्यमातून आता जे चाललेलं आहे हे थोडं त्रासदायक आहे. ग्रेस गुणाच्या बाबतीमध्ये एस एस सी बोर्ड आणि आपले सरकार दोन्ही यंत्रणेकडून पैसे घेतले जातात. हे दोन्हीकडून यंत्रणेकडून त्यांनी पैसे घेऊ नयेत. अजून ही जी यंत्रणा आहे हे जास्तीत जास्त सुलभ कशी होईल आणि खेळाडूंचे फॉर्म भरताना त्रास होणार नाही अशा तऱ्हेची दक्षता कशी घेता येईल यावर एक चर्चा झाली. आणि याचबरोबर जे क्रीडा स्पर्धा होतात या क्रीडा स्पर्धेमध्ये होणाऱ्या ज्या काय अडचणी आहेत या अडचणी दूर करून याचं आयोजन, नियोजन आणि आयोजन एक चांगल्या पद्धतीने करण्याच्या दृष्टिकोनातून संघटनेला काय योगदान देता येईल ही पण आज या ठिकाणी चर्चा झालेली आहे.
Bureau report Kalyan, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.